नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन या विषयावर 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, संविधान दिलं. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती आहे. आज 6 डिसेंबर म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचे अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्त आपण येथे जमलो आहोत. सर्वप्रथम या महामानवास माझे त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांची स्थिती सुधारण्यासाठी, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी खूप परिश्रम घेतले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरीब, दलित, शोषित यांच्या अंधारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लाखो अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला.
6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे त्यांचे महापरिनिर्वाण झाले. या दिवशी बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीवर येतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेबांना लोक बोधिसत्व मानतात, गुरु मानतात, म्हणून त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरण्यात आला. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.